मला बिग ना कुठे रे ना का थांब थांब ना थांब थांब तुला डाव उठते ए नको बाई को तुला थांब थांब ते तुला थांब दिसतास नाहीतर एका बक्केला डाडवा करीन ए थांबली मार नको

सॉरी ग आईच्या गावात कुठलं पोहता काय करू हा हा आयडिया आईडिया कशी नेसती साडी आईच्या गावात कशानेस बायका साडी भेटू

का बघायला लागलाय अरे काय नाही काळीमस माझ्या मागे लागली अरे बुरट्या माझी बायको माझ्या मागे लागली अर काय झालं काय करणार काय करणार पेपरला जाहिरात देणार आणि काय लिहिणार माझी बायको हरवली आहे कोण परत आणून देईल त्याला पन्नास हजार रुपये दंड चापकाचं फटक्या नाय का असं झालंय बाबा अर रा असला गांड करून आलाय से वहिनी काय पाया पडतील का तुझ्या बाबा ऐके मला तुमच्या घरातलं पी की नाहीतर तिला गावलो म्हणजे लय मारलं मला ती बरं असं म्हणतोय चला आमच्या घरातलं पिवतो चला कुठे तिकडे चाले बायकू या रस्त्या जावेकडे चाले कुठे भावा या काटाखाली लोक म्हणजे गावची लवकर अरे लिहा बायकुला धरून द्यायचा प्लॅन आहे मग तुझा मार खावा असं वाटते काय तुला मी नाही नाही भावा या पोत्यातलं पोत्यातलं एक नंबर आयडिया भावा यात काय आहे घ्यातून अरे आतरून धावा जायचंय थांब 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 कडतो आई गे अरे ओ एक राहिले बघ हा अरे गटूळ कसलाय अरे काय तु धुवाल नि का आठवसा आठ दिवसा तू नक त्यात जाऊ काय झाले मामा ती पिसायला कुत्राय जाऊ जाव जाऊ अहो ऐवणी कापत आहे काय झालं अहो भाऊजी मी आमच्या यास निवडते सापडू देत मला हजीत तर सोडत नाही त्यांना अहो जाऊ दे तिकड कशाला दगदग करताय या पाच मिनिटं बसा जाऊ दे कसं आज त्यांना मारल्याशिवाय मी गप्पत बसणार नाही अहो राव दे या चहा पाणी तर घ्या या पाणी तर प्या या या ऐवणी बर तुम्ही म्हणताय म्हणून येते या या अ पुरट्या निघालेली औदसा कशाबाड बोलव तू या भौजी मला खरं खर सांगा आमचे हे नव्हते नाही कायले मागाशी आला होता पण ह्या पोत्यात नाही बसलेला बर बर मग कुठे गेली असतील मला काय माहित नाही वहिनी भाऊजी हे पोत कसा नाव ते अहो ह्यात मिसायला कुत्रा आहे मुमतंय कसलं अहो का झालं वहिनी का झालं काय झालं त्याला जंगलात नेऊन सोडायचं आहे बर बर पण भाऊजी सोडा बर का नाही तर चावल कुणाला तरी नाही ह्याला आत्ता सोडणार आहे जंगलात नेऊन बरं भाऊजी मी जाते आमचे आले तर मला सांगा हा नक्की सांगतो नक्की सांगतो हा येते वाईब्या लय लागलं ला कारण अरे तिचा होती मला लाता दोन कोणी घातल्या सांगा अरे वहिनीने घातल्या वहिनीने कसल्या फिरवून फिरवून लाता गारे आकडा तिच्या हातात चप्पल होते लात तू घात का नाही खरं सांग अरे आई शप्पा सांगतो मी मारले होते वहिनीन मारली होती वहिनीन मारली होती शिरपा अरे लप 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 पप्पा आलं असा आहे तसा लप लप शिरप्या काय पप्पा ते हातरुणाचं पोत गे वड्याला जायचं हातरून आलो की थोडं याने घेऊन येतो आता काय होत तुला याला माझं थोडं काम आहे पप्पा बर बर थांब मीच उचलतो नको नको पप्पा गे शिरप्या जरा उचलला जडक लागते अहो वाका बर बर गे आई ऐक हळू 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 पप्पा हळू पप्पा होत घालतोय रे एवढ्या काय बाबा कुत्र्याला जंगलात सोडायला निघाला काय कुत्रा नव हातूर नाही कुत्रा आहे त्यात कुत्रा मी सकाळीच बघून गेलीय विचारा भाऊजीसनी काय र कुत्रा आहे काय ओ होय काय गो आय मोडला खुबा मोठला कुत्र्या पोट्यात कासलाय म्हणून शिर्पा तुझा जोडदार बघला का बायकोचा मारखा तुम्ही आणि मी बघ तुझ्या आईचा कधी अंगाला हात लावून घेतला नाही आई तुला हातरून आणायला सांगितलेली आणि पोराभर सभा लावत बसलायचा बरोबर बायको आणतो आणतो शिर्पाडी हातरून घेऊन या बरोबर आई काय बाप्पा चोपलं तुम्हाला म्हणला असा अंगाला हात लावून घेतला नाही कधी आयचा <nut> अरे बाळा कायम ती पायानच मारती त्यामुळे हात लावायचा कधी संबंध झाला नाही अवघड <click leverage> आहे बैल बैलायचा तुम्ही अरे पहिलं लय चोपलंय तुझ्या आईला <g> आता <Bali> नुसतं बघितलं तर का नाही थरथर कापती आहे का तुला हातरून घेऊन गेलो दांडक्यानं चोपूनच काढतो भेटतोय तिला अरे कुत्रिया जातो जातो बायको जातो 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 आईला बाईत कुन सुजुलाय पाक आओ घाबरू नका नाही काय करत ऐका माझे पप्पा भाऊ येणार आहे आज फुकट्या बोडेजी येणार आहेत वाटत काय म्हणलं फुटे काय हा जास्त टाइम वर आणि घेऊन ये जात असनी बरोबर येतो येतो हा पायतान कुठे आहे लवकर ये हा येतो ये येतो सासरान मी होणार वाईट कस आहे नुसता आईच्या गावात त्यात गाडी पण नाही सायकल घेऊन यायला लागले मला आला अजून तर ताऱ्याला तुझ्या पण निती उठी उठू ओला उता उता लोगी उता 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 चला लवकर चला तला बैलदा वायदात तू दावाय दा तू काय धावायचं तुम्ही दावाय तू मी काय दाखवाय जाऊ दाजी पप्पा जावाय बापू म्हणते ती हा आईला सासर बोबडाय त्यामुळे काही घंटा कळत नाही काय बोलते ती डोसक्याला तापच आहे काय बस बघता बसा बसा हा तू पुन्हा येऊ बस कळ का बल की बसा हा हळू बसा त्याला मी पण पोपडावर बस बस नळी बस हा हलो हळू सॉरी दा तू काय मला बसा बसा हा मी आधी बस तू बसा माग चला तू जाऊ बस नऊ नळी बत्ता बत्ता हा जाऊ दे का हलू हॅलो त्याला त्याला तिथलं पाल तिथं हा बदल दिसी रा तू पलवा कि दलवालवाय पाडलं पाडलं कोण पाजलं कोण पाजलं मातलं तू पाटलं सायकल वरलं पाजलं सायकल वर पातलं मी कोण पातलो हो पाजलं म्हणते ती पाठल मी आहे गुता उता उता मुता आहे तो तू मू मला वाटलं मुचा म्हणता चला चालत चला चला हो माणूस हरिवलाय त्याला कुठं बघितलंय का तू तलीवलाय हलविलेला नाही हरवलाय हरिवलाय लाय तिथे त्याल तू तू लिवलाय आता तुम्ही माझं डोकं हलवाय लागलाय हा रियूलाय माणूस हा तितके हलवलाय कुठं हलवलाय आलं खुळिया अबले खुळिया ती बोबडा आहे तिला काय कळणार जाऊ ऐ देड़। नाही हे डोके ऐ काय मी ताई ठेवलत बघत बसतीवी कोण तू त हलूतय ती मातला आय या या काय झालं कायला

कलक त्या मी हात पाय दुत ऐकलं लादल लाडलं पडलं धोलात लादल कामाशी सांडलं तुझं सासरी बो आम माझं सासरी बो पडलं ती आता लादल नाही ना साबण पाय दाल्ला लय जोरात पडले कुठनं साबण आला काय माहिती ताईडे मी सांगतो साबण कुठं आला येऊ बघ व्हिडिओ तुझ्या आता गुरा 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 नौ नौ ना तू आणि काय तुझा नाही सॉरी परत नाही असं करत आता सोडतो तुला माझ्या पप्पांमुळं बर बर चालतंय पप्पा यात चा ठेवलाय चला चला सासरी उठा आय आय मातला माझ्या पायात आली ताबण तिन मला पालतोय काय पलत दल आतलं उद्योग तेलत तर तुला तांदूळ मालिन तांदूळ कशाला मारताय लेगीन झाले माझे आतला उलता तांदूळ मालीन उलता तांदूळ म्हणजे बासमत तांदूळ मारणार का तांगून म्हणते ती तांगून नाही परत नसलं काय करत <laughs> हिंदी रोमॅंटिक गाणी भजन ah? लावा आवो. जा आणि तेवढं मटण घेऊन या की अगं रात्रीच्या नऊ वाजले त्या साडे आठ वाजताच मटण सपत दुकानातले हे माकडा तू खात नाहीस म्हणून थपा नको लावू जा आणि घेऊन ये जा अग आय रक्त शपथ सांगतो साडे आठ वाजता सगळं स मटण सपत दुकानातले बरे मग एक काम करा आपल्या घरा मला आपलं बोकड घेणे छोट काळ हा ते कापून आणा मटण वाल्याकडनं बरोबर अगं पण ते पाच सहा किलो मटण पडल बोकड असते राहिलेलं मटण काय करायचं मग पडू दे की माझे वडील आणि भाऊ काही फक्त काय बोलला ते काय बोलते घेऊन या मग पुढचं बोला येत काय जावा तुमच तुम्ही बरं बरं लवकर या हा येतो हा आईला बोकार का पाहिण्याच्या आधी जरा दारू पिंडतो नाही तलाव झाले काही वेळानंतर आईला सुट्टे नाही तर यात्रोकड धरशील आमचं चोखड घेऊन आली बोखड तेवढे कापून दे मी आत्ताच लेवल लावून आले सकाळी की बारीक बारीक पेस करून देतो लेवल मी पण लावले या लावली येताना लावली आत्ताच कापून द्या सासरांनी मेहून आणली ती बर मारायला मटण घेऊन गेलोय ते बरं का आपण ठेवतो मी तिथं धावणीला बांधा बाहेर जा बर बर बांधतो किती वेळ देऊ एक अर्ध्या तासाने जा येतो माझे उत्तर येतो येतो ये काही वेळानंतर च्या उत्तरली माझी दारू अजून दारच लावताय काय तुम्ही अरे पो आरा मगाशीच कापून ठेवलंय डब्यात भरून ठेवलंय थँक्यू थँक्यू चालू जड की किती किलो असेल आठ किलो आलो हाय हाय ओके चला तू चाल चांगलंच जड आहे आता आकला वाटलंय तवा येणार तू दादा आधी मटन देऊन आले आले हाऊर्या काय म्हणला तुथच ताई आपलं कुठे काय बायको इधर आणलंय बघ मटन किलो पडला असेल बलवत पोली चल पोळी कशाला पाहिजे आणि मटण आणते की पोली पोली म्हणलं तिला पोली तेच म्हणतोय पोळी कशाला पाहिजे मटण पोरी म्हणतायत ते हा पोरी हा बरोबर कर मटण करते सासरे बोवा आंगटी कवा मला पोगत आला तवा आमच्या तातल्याने आणते माझ्या बोतात घातले बोलतात बोतात... हा बोटात वी तुला पग झाले तुद्या बी बोतात बोटात म्हणते तू पण देव की पप्पा आम्ही पुशाला बसलेला ना आता मा आम्हाला खायचं नाही नॉनव्हेज पल बोल पट भरून खाव दांडी ख शाका तुम्ही खावा पुनी एक नंबर झाला मतन पप्पा अजून मत ना त्या पप्पा चांगलं वासु तु तुमच्या तोंडाचा तू का त्याला येऊया दौली तू काय मुता माझा हॅलो बोल किशोर बाप काय करतोयस काय नाही बा दाट असतोय ए मातला का त्याला तोंड दावल तुप्त माझ्या मी कुठं चुकलो इतका वागला असल काय मी तुझ बाकी काय चाललंय अजून आलय माकला तू तुक तुझी बोल ना तू द्या त्याला आता थांबा

माझ्या बोतली तू तर गेली बोतली उलटा उलता इथं तू तल उडकाच कुठत असा मेली तू ता, चाली थोली उडका खाली इकडं आहे का बघ रे ऐका की काय बोल आपलं काय बोकड तर घराच्या मागच आहे मग तुम्ही रात्री कुठलं बोकड का आपलं वहिनी तुमच्या घराच्या मागण्यातना रोज तुमचं काळ कुत्र बघत आज कस काय बोकल ना अरे देवा म्हणजे कुत्र गायब आणि बोकड घराच्या माग आहे म्हणजे तुम्ही रात्री बोकड समजून कुत्र कापले का काय आईला तरी म्हणलं रात्री बोकड भुकत कस काय होत मला अग <laughs> बायको रात्री मी जरा दारू फेर आलो त्यामुळे काय कळलं नाही कापणार सुद्धा दारू फेला ना त्यामुळे त्याने कुत्रच कापलं शंभर टक्के म्हणजे आपण बोकड शोधून कुत्र खाल्लं नाही येणार ना आता बाहेर टेन्शन घेऊ नका ताईडे आम्हाला दवाखान्यात गेलं पाहिजे नाहीतर काही तर आजार होईल दवाखान्यात घेऊन जावा लवकर बर बर जात जातो वाट लावायला लागते काय काय माहिती डॉक्टर डॉक्टर दरवाजा उघडता यात डॉक्टर नमस्कार डॉक्टर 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 डाकटल मी म्हणतो तसं म्हण डॉ डॉ टॉक्टर डाकटल बोबड्या आमच्या सासरीच्या आता लागू का तुमचा दादा बघा हे बोबड्या सांग तुला काय होतंय डॉक्टर कालातली आम्ही तुतलं चाललं काय तू कुठं खाल्लंय कशाच चपातीचं का भाकरीच तुतलं द्यायला डॉक्टर ऐकाय की माझा पण एक प्रॉब्लेम झालाय एक मिनट काय कळणार काय होतंय माहितीये का खाल्ल्याला काय पचन झालंय खाल्लं का नाही सकाळी हायस पडते बरं काय खाल्लं रात्री रात्री बघा छोले खाल्ले मग एक काम करा संडासला गेले ते छोले पडले हायच लॅप टेस्टला घेऊन या मला माहिती तुम्ही आगायचा लॅप टेस्ट साठी मी सकाळी संडासला गेला पडलो तर ना छोले ती घेऊन आलो कुठं आली गेली काय तुम्ही बोल चालले डॉक्टर डॉक्टर कशी लागली टेस्ट हँक हँक व्या तू माकडा आधी सांगायचं नाही तुला आता मला काय माहित माहीत का ते डॉक्टर आमचं आमच्या हे पाहिजे थांबजारा बाबा इथं पाक तोंडा गेला काहीतरी गोड खाले तोंडाला चव येणार नाही माझ्या पप्पाला गुलाबजामून डॉक्टर अस मी बल बस देतो गुलाबजाम डॅक्टर या दुलब्ध ठेवा मस्त गुलाबजाम हा मग मस्त लागणार की रात्री जीवन झालो खाल्ले पप्पानी सकाळी तसंच पडले म्हणून टेस्टिंग साठी येऊन आलो माकड्यानं तुमच्या तर आता आऊ चष्ट केली गुलाबजामून तस पडतो मी सुखा माझी डॉक्टरने सासरे बुवा कशाला डॉक्टरला गुलाबजाम सा तुमच्या गुलाबजामूळ सगळं झाले मुलं नाही तुझ्या थोले मध आले थकले लय छान आहे सजा वाईक काय र बायकू मारते ती मारत्या सासरा बी मारतोय तुला माझं दुःख काय सांगू बाबा ती बोबड सासरा त्याला घरात बाहेर काढायचंय काय तर आयडिया सांग एक काम करतोस का भूताचा वेशांतर कर आणि रात्री जो भ्या दाखव दोघ पण पळून जातील बघ बावाशा शाकाल वा एक नंबर आयडिया दिलास थँक्यू थँक्यू तसंच करतो ब तसंच कर मला नाही आलेला शिंबुड लाटली तर माझ्या अंगावर पाय टाकलात का नाही तुला ताप पडतो तो बघ तुला नाही टाकेल चालतो तुला लांबत दादा <laughs> आता सासऱ्याला मिळवण्याला असं भेदवतो हे मुकुटा घालून <laughs> दोघ जण घर सोडून पळूनच गेली पाहिजे

आतो तो दबत के काय होतय तुला मी कुठे काय करत का केकटा लागलाय मागे बघ की आलं माझ तर तुला पुल लवी तू आईला दोघ पण बेशुद्ध पडलीत वाढतय चांगली दोघ जण आता उद्याच जाते ती घर सोडून हायला सासरे मेवण्याची लईज जोरात फटल्या आता जाते तीच घर सोडे हा खूण कोण आहे हा हायला कोणच नाही वाऱ्यान हल्ला तसं सासरी भाई सासरी भाय सासरी भावा वाचवा मला घरात भूत आहे मला बुद्ध इंचे मा ती मीच होत म्हणजे मी पण बघितलं या भूत आहे मी मधी झोपूया तुमच्या दोघांच्या मला दप्पा दप्पा मी मेवणे तिकडे जागा कोण आहे काय झालं दावा आहे तू सासरी भाऊ तुम्ही इथ आहे तुमच्या जागेवर कोण आहे भूत आहे तू तंटा नाही तू ताई बुत अहो सासरी भाऊ आत्ता तुमच्या जागा झोपलेलं आहे शपथ कर सांगतो मी ताई भात आता ताय बी तांदूळ ना आता नाही तभूत आणि ओ दावा मुतून येऊन तप्पा नाही धोप्पन मुत्तीला झोपणच म्हतलं या भूत बघून चड्डी मोडली झाले भाई चिछे शि चे त्यांनी बदलून नया दावा दा बरोबर येतंयत दा दा तू काय उय मला पण लय भ्यावा द्यायला लागले भूत बघून माझी टारा फाटले बघा आता काहीच करायचं नाही आपण दोघ जर खाली गेलो तर भूत धरला आपल्याला नाही धरत कुठे एवढं पण फडत बूत आहे मला नाही राहण्याच या घरात बोली आम्ही आईने ताडीसाठी लाडू दिली ती बॅग तसंच राहिल की हा आलं मग ठेव मी अकालीन ते लालू बरोबर आईने लालू दिले ती माझ्या लाडू दिले अगं आधीच माझे फाटले हवा लाडू तुम्ही आहे ते का हा इला कुठे गेला लाडू आले काल टाकलं तामान आणि देला आलो हं बुटाचं मुकोटा गुटणं आले हा सासरिया नेवण्या म्हणजे तुम्हीच मला रात्री बिणावले मी आला काल नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका